भयान होतं, म्हणजे ते अशक्य होतं जिंकणं, पण त्याने ते जिंकलं. त्याने एका नावावर जिंकलं होतं ते युद्ध. तर तो अं, तो तो माणूस जो आहे ना, इंग्रजांनी काय केलं, त्याने जी नाव जिंकली ना, ती नावची नाव एवढी मोठी इथून तर तिथपर्यंत अशी ती पुरीची पुरी बोट म्युझियम में ठेवून दिली जशीच तशी. आपल्याकडे किती हे ठेवायचं, गव्हर्नमेंटचं लक्ष नाही कोणत्या गोष्टीकडे, माणसांचं लक्ष नाही, लोक लोक भानावर नाही.
शिवाजी महाराज तलवार चोरायला हा का तलवार चोरली ना?
हम्म? नाही, इंग्रज घेऊन गेले, इंग्रज घेऊन गेले.
तलवार गायब केली, घेऊन गेले.
मग आता या किल्ल्याची प्रत्येक किल्ल्यांची तोडफोड बी इंग्रजांनीच केलेली आहे बरं, कारण अठराशे अठरा नंतर हे सर्व नेस्तनाबूत झालं.
विचार करा.
मराठा साम्राज्य, मुघल साम्राज्य, हे साम्राज्य सर्व फक्त भारतात एक हाती सत्ता इंग्रजांची. मग तेव्हा काय व्हायचं माहिती का? आता विचार करा तुम्ही, त्या इंग्रजांना त्रास द्यायला या गावातले लोक इथे येऊन संघटना उभी करतील, तर इंग्रजांना परत इथे याच किल्ल्याविरुद्ध लढावं लागेल. म्हणून इंग्रजांनी डोंगरी किल्ले, सागरी किल्ले, भुईकोट किल्ले सर्व नेस्तनाबूत केलेले. हे उरलंय हे आपलं नशीब आहे एवढं.